तर बुलेटिनची सुरुवातच आपण एका राजकीय बातमीनं करतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा छत्रपती संभाजीनगर दौरा आज आहे. सिल्लोड शहरामध्ये लाडकी बहीण मेळावा ते घेणार आहेत. या मेळाव्यासाठी मुख्यमंत्री सिल्लोडमध्ये उपस्थित असणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी भेट दिली नाही तर या कार्यक्रमात गोंधळ घालणार असा इशारा एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी दिलाय. त्यामुळे पोलीस यंत्रणा देखील या पार्श्वभूमीवरती सतर्क झाली आहे. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी अविनाश यांच्याकडून. अविनाश, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा आज छत्रपती संभाजीनगर दौरा आहे. नेमकी रूपरेषा कशी असणार आहे आणि इम्तियाज जलील यांनी देखील इशारा दिलाय, काय सांगाल?
नक्कीच आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर येत आहेत. विशेष म्हणजे आज पहिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मेळावा ते घेणार आहेत. पहिल्यांदा महिला सशक्तीकरण आणि सबलीकरणावर ते बोलतील. त्या तो कार्यक्रम राज्यात पहिलाच घेण्यात येतोय. मात्र हा जो कार्यक्रम आहे, मुख्यमंत्री बारा वाजता छत्रपती संभाजीनगर विमानतळावर येतील, त्यानंतर सिल्लोडकडे जातील. मात्र त्या अगोदरच इम्तियाज जलील यांनी जो इशारा दिलाय की जे आदर्श घोटाळ्याचे पैसे आहेत ते लवकरात लवकर मिळावे किंवा त्या खा खातेधारकांना लवकर त्याचा फायदा व्हावा यासाठी ते मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत.
जी
जर भेट दिली नाही तर आपण मुख्यमंत्र्यांना घेराव घालणार असल्याचं देखील त्यांनी पोलीस आयुक्तांना सांगितलंय. त्यामुळे इम्तियाज जलील या संपूर्ण दौऱ्यात कुठे काही गोंधळ घालतात का हेही पाहावं लागेल.
जी
त्या दृष्टीने देखील हा दौरा चर्चेत आहे.
जी नक्कीच अविनाश, या संपूर्ण दौऱ्याकडे आपलं लक्ष असेल, अपडेट घेत राहू. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर उपमुख्यमंत्री अजित पवार आज नाशिक दौऱ्यावर आहेत. यावेळेस नाशिकमध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. तसंच नाशिकमध्ये आयोजित महिला मेळाव्याला सुद्धा अजित पवार हजेरी लावणार असल्याचं कळतंय.